हॅलो सगळ्यांना, आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत vada pav, मुंबई स्टाईल vada pav. त्यासाठी मी अशी तयारी करून घेतलेली आहे घेतलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, हे पुदिना आणि एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पाव किलो आलू उकडून घेतलेले आहेत. आता तेल गरम ठेवून त्याच्यात जिरे मोहरी टाकून त्याला तडतडल्यानंतर हा मिक्सरमध्ये काढलेला मसाला घालायचा आहे आणि याला चांगले एक मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे हळद. हळद घातल्यानंतर पण ह्याला एक दहा सेकंदाला चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण ते तेल सोडेल. त्यानंतर यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जसं वाटेल तसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये उकडलेले बटाटे टाकून त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. ट्रस्ट मी, हा vada pav खूपच टेस्टी आणि डिलिशियस झाला होता, कारण यामध्ये मी पुदिना टाकलेलं होतं. खूपच टेस्टी हा vada pav रेडी झाला होता. अशा प्रकारे याला चांगलं एकजूट करून घ्यायचं आहे आणि हाफ लिंबू यामध्ये स्क्वीज करून घ्यायचं आहे, टाकायचं आहे, ज्यामुळे हा vada pav अजून थोडा टेस्टी बनणार. अशा प्रकारे आता माझा मसाला रेडी झालेला आहे. ह्याचे छोटे छोटे असे बाउल्स तयार करून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला करायचं आहे स्लेरी. अशा प्रकारे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे ओवा. डायजेशनसाठी ओवा चांगला असतो. आणि थोडंसं दोन पिंच सोडा यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. बघू शकता असे दोनच पिंच. आणि थोडंसं मीठ यामध्ये घालायचं आहे. या सर्व घातल्यानंतर आता यामध्ये पाणी घालून याचं चांगलं लिक्विड असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकता जास्ती पातळ नाही करायचं. आता मी तेल गरम ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे आलूचे बॉल्स घेऊन पिठामध्ये डिप करून आपल्याला घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन ते तीन ह्यामध्ये वडे घालायचे आहेत आणि त्याला चांगले एक पाच ते सात मिनिट चांगलं त्याला डीप फ्राय होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये ते कच्चे नाही राहणार. आता बघू शकता किती सुंदर हे vada pav रेडी होत आहे. त्याला चांगले आपल्याला डीप फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि यानंतर मी यासोबत वडापावची चटणीसुद्धा बनवली होती, त्याची रेसिपी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार. बघू शकता किती सुंदर सुंदर हे माझे वड पा वडा रेडी झाले आहेत. अशा प्रकारे पाव आतमधून चिरून घेतलेला आहे, त्यामध्ये हा मी बनवलेला वडापावचा मसाला टाकून हा वडा ठेवून अशा प्रकारे हा vada pav खूपच डिलिशियस बनला होता, खूपच टेस्टी. तुम्ही पण करा आणि मला नक्की कळवा.